प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये आज मुक्ताची आई आणि सागरची आई सगळे खेळ खेळत असताना मुक्ताची आई जिंकते आणि सागरच्या आईकडून वचन घेते की यापुढे मुक्ता सागरमध्ये काही विवाद भांडणं होतील, पण तुम्ही कायम जो बरोबर असेल त्याचीच बाजू घ्या, मग ती मुक्ता का असेना. तेव्हा सागरची आई इंद्रासुद्धा मुक्ताच्या आईला वचन देते की हो, मी कायम बरोबर जो असेल त्याचीच बाजू घेईल, पण पहिल्याच दिवशी तिने हे वचन मोडलेलं आहे. येणाऱ्या भागात हर्षवर्धनने भडकवल्यामुळे हा सागर खूप चिडतो आणि सईच्या सततच्या पप्पा मी तुमच्यासारखे का दिसत नाही, मी तुमच्यासारखे का दिसत नाही यामुळे सागर भडकून तिला धक्का देतो आणि मग मुक्तासोबत सागरचे वडीलसुद्धा खूप भडकतात. हे सगळं झाल्यावर मुक्ता ही सईला आत घेऊन जाते, समजावून तिला झोपवते आणि बाहेर येऊन सगळ्यांना सांगते की हे सागरचं वागणं बिलकुल चुकीचं आहे, तो प्रत्येकाशीच असं वागत आहे, सईशी तर याआधीही असं वागला आहे. सई ही खूप घाबरलेली आहे, सईला मी याच्या आधी इतकं घाबरलेलं बघितलं नाही. तेव्हा मग ही इंद्रा सागरला समजवायचं सोडून मुक्तावरच खूप भडकताना दिसते आणि बोलते की तुला काय करायचंय. तेव्हा मुक्ता बोलते की मी सईची आई आहे. आणि मग सागरची आई बोलते की तुला कायम माझ्या मुलाच्या चुकाच दिसत आल्या आहे, लग्नाआधीही तू कायम माझ्या मुलामध्ये चुका शोधत होती आणि आत्तासुद्धा तू तेच करते, तू का हा विषय सारखा सारखा वाढवते, हा विषय आता इथंच सोडून दे, उगाच गोष्टी वाढवू नको आणि माझ्या मुलाला काय जास्त बोलायचं नाही. असं बोलून ही सागरची आई मुक्तालाच उलट झापताना आपल्याला दिसणार आहे.